आजची कथा आहे घरात कुणीतरी वयस्कर पाहिजेच. घरात कुणीतरी वयस्कर पाहिजेच, कारण उद्या ह्याच पायरीवर तुम्ही असणार आहात. पूर्वी घरात उंबरठे आणि मोठी माणसं असायची, त्यामुळे घराचा कारभार कसा मर्यादित आणि धाकात चालायचा. परंतु आता घरातील वयस्कर व्यक्ती गेलात कुठे? पहिला एक काळ असा होता, कुठल्याही कार्याचा श्रीगणेशा करायचा करण्याआधी घरातील ज्येष्ठ मंडळींचा सल्ला घेतला जायचा, परंतु त्यांच्या अनुभवाचे सर्व काही विचार करायचे. त्यामुळे घरातील देवघरानंतर महत्त्वाचे स्थान म्हणजे घरातील वयस्करांच्या मोठ्या आदरणीय व्यक्तींचे होते. परंतु आत्ता वास्तविकता फार वेगळीच आहे. काळानुसार घरात गुळगुळीत चमकणाऱ्या फरशा बसल्या आणि घरातील प्रत्येक सदस्य घराच्या मर्यादा आपोआप आपापल्या सोयीने ठरवू लागले. स्वयंपाकघरापासून देवघरापर्यंत सगळीकडे घरभर चप्पल घालून फिरायला सुरुवात झाली. घरातील म्हातारी माणसं तर घरात नकोशीच झाली आणि थेट वृद्धाश्रमात त्यांचा रवाना केली. त्यामुळे धाक नावाची गोष्टसुद्धा लोप पावत चालली आहे. मर्यादा, धाक, शिस्त, संस्कृती ह्या गोष्टी तर लांबच्याच झाल्यात. या प्रकारच्या ह्या गोष्टी हल्ली व्हॉट्सॲपवर सकाळी सकाळी वाचण्यापुरत्या आणि इतरांना दाखवण्यापुरत्याच मर्यादित राहिल्या आहेत. पूर्वी ह्याच गोष्टी जुन्या चालीरीती घरातील मोठी माणसं त्या माणसांचे सांगायची, म्हणून घरात मोठी जुनी जाणकार वयस्कर माणसं पाहिजेत. संध्याकाळी दिवे लावणीला शुभम करोती, रामरक्षा, आरतीचे स्वर कानावर पडायलाच पाहिजेत. रात्री घरी उशिरा आल्यानंतर काळजीपोटी प्रश्न उत्तरे झालीच पाहिजे. रात्रीचं उरलेलं अन्न टाकून देण्याऐवजी त्याला फोडणीचा तडका देऊन आणखी चविष्ट व चटपटीत बनवून सकाळच्या न्याहारीत वाढा. मोजून मापून खर्च कसा करायचा याचे धडे शिकवणारी आजी बाबा. चुकलं तिथे रागवायला, कधीतरी तोंड भरून कौतुक करायला घरात म्हातारी माणसं पाहिजेच हो. एकाच छताखाली सर्वांना एकत्र पद्धतीत बांधून ठेवून, TV बंद ठेवून सर्वांनी सोबत जेवण का करायचं याचं मागचं कारण देखील उत्तमरित्या पटवून देऊन घराबाहेर पडताना देवापुढचा अंगारा कपाळावर लावून आनंदाच्या वेळी पटकन देवापुढे साखर ठेवणारं, तर संकटाच्या वेळी आपल्यासाठी देवाला पाण्यात ठेवून माळ जपत करणारा, प्रार्थना करणारं खरंच घरात कोणीतरी मोठं पाहिजेच. पिकलेले पांढरे केस आणि अंधुक झालेली नजर, आशीर्वाद देताना थरथरणारे हात आणि सुरकुत्या पडलेलं शरीर, लिंबू मिरचीला मानणारे विचार आणि कावळ्याच्या शापाला घाबरणारे मन, एक गोष्ट चार चार वेळा सांगणारं बडबडणारं मुख आणि कमी ऐकू येणारे कान.
कसं का असेना पण सांगस्वर करणारं घरात म्हातारी पाहिजेच. ज्या झाडाला फळ फूल येत नाही त्या झाडाला आपणही कुचकामी झाड म्हणतोच. परंतु ते झाड फळ फूल जरी देत नसलं तरी निदान सावली तरी देतं. त्या सावलीसारखीच घरातील मोठी वयस्कर माणसं असतात. त्यांच्या असण्यानेच आपल्याला नकळत खूप आधार होतो. त्यांचे अस्तित्व आपल्याला खूप मोलाचे असते. घरातून बाहेर पडताना डोकं ठेवून नमस्कार करण्यासाठी घरात ते अनुभवी पाय पाहिजेच. परंतु खंत हीच वाटते की आम्ही तर आशीर्वाद देणाऱ्या हातांना, प्रेम देणाऱ्या, माया देणाऱ्या, हळूच खिशातून गोळी देणाऱ्या, नातवंडांना सांभाळणाऱ्या, आपण बाहेर गेल्यावर आपली घरी येईपर्यंत वाट पाहणाऱ्या आजी आजोबांना तर वृद्धाश्रमात ठेवले आणि त्यांनी कमवून ठेवलेल्या संपत्तीवरती हक्क दाखवून मजा मारतोय, हीच वास्तविकता झाली आहे. परंतु हे केवळ घडत असताना आपण हे विसरतो की हे आपली मुलं देखील पाहत आहे आणि त्यांच्यावरती पण हेच संस्कार होत आहे. उद्या ते देखील आपल्याला म्हातारपणात आपल्या घरातून बाहेर काढून वृद्धाश्रमात ठेवतील. तात्पर्य, आपण जे करतो त्याचंच अनुकरण आपले मुलं करतात आणि तसेच वागतात. त्यामुळे आईवडिलांची सेवा करा आणि त्यांचा सांभाळ करा. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.